त्यानंतर दुसरा अलंकार आहे व्यतिरेक अलंकार. तर पहा बाळांनो, यामध्ये व्यतिरेक अलंकार ओळखायचा कसा? विरोध किंवा साम्य विरोध. बघा काय सांगतीये, विरोध किंवा साम्य विरोध हा या उदाहरणामध्ये घातलेला असतो. जसं की उपमेय हे एखाद्या गुणाच्या बाबतीत उपमेयापेक्षा सुद्धा सरस असते. काय सांगितलं बघा, उपमेय हे उपमानापेक्षा सुद्धा सरस असते. म्हणजे कसं रे, तर बघा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, यामध्ये अमृतापेक्षा सुद्धा गोड असं नाव आहे, कानाला मधुर वाटणारं नाव देवाचं आहे. म्हणजेच अमृतापेक्षाही जास्त उपमा कोणाला दिलेली आहे? देवाच्या नामाला दिलेली आहे. आणि असा अर्थ जिथं असेल तिथं व्यतिरेक अलंकार झाला. म्हणजेच इथं विरोध सुद्धा आहे, साम्य विरोध. देवाला उपमा दिलेली आहे, देवाच्या नामाला उपमा अमृतापेक्षा सुद्धा गोड म्हणून दिली आणि इथं व्यतिरेक अलंकार झाला. मग थोडक्यात कसं लक्षात ठेवायचं? परमेश्वराचं नावाच्या गोडी ही अमृतापेक्षा सुद्धा वरचढ आहे असं इथं सांगितलेलं आहे. म्हणजेच उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं वर्णन ज्या वाक्यामध्ये, ज्या काव्यामध्ये येतं तिथं व्यतिरेक अलंकार होतो. मग व्यतिरेक अलंकार होत असताना आणखीन काय उदाहरणांनी सांगूया रे, तर बघा, कामधेनूच्या दुधाहुनी ओज हिचे बालपण. म्हणजेच कामधेनू म्हणजेच गाय, गाईच्या दुधापेक्षा सुद्धा बालपण एवढं मऊ निरागस आहे असं एखाद्या लहान बाळाला किंवा लहान मुलाला काय केलेलं आहे तर उपमा दिली आहे. इथं सुद्धा व्यतिरेक अलंकार आलेला आहे, कारण साम्य विरोध आलेला आहे. सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो, त्याला पाहून लाजून चंद्र आभाळी झोपतो. बघा, तर लाजून आणि झोपतो म्हणजेच काय, तर चंद्राला, रामाच्या मुखाला, रामाचं मुख इतकं तेजस्वी आहे की त्याला तेजस्वी चंद्र सुद्धा पाहून लपतोय. तर इथं आपल्याला दोन व्यक्तीमध्ये दोन विरोधाभास दाखवलेले आहेत आणि असा जेव्हा अर्थ लागत असेल तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. म्हणजे आम्ही विष्णूचे दास, आम्ही विष्णुपंथी माणसं, मऊ मेणाहून सुद्धा मऊ आहोत आणि प्रसंगी आम्ही कठीण वज्रापेक्षा म्हणजे दगडापेक्षा सुद्धा कठोर होतो. इथं दोन्ही वाक्यांमध्ये देत असताना, उदाहरण देत असताना इथं विरोधाभास झालेला आहे, साम्य विरोध झालेला आहे आणि म्हणून तिथं व्यतिरेक अलंकार झालेला आहे.